सकाळी उठलं की ही काम चालू आहेत.
आय पाच रुपये द्या ना.
काय पाच रुपये देना? माझ्याकडे पैसे देतो का तुझा बाप? हा उठव त्याला.
अगं द्या ना.
अरे काय देना देना चालवले.
दे ना, दे ना आय, दे ना अगं.
अरे काय तू माझ्या माग लागलाय रे, देना आयन दे आन आहे. त्यांना उठव. अरे तुझ्या बापाला उठव ना, तुझ्या बापाकडे आहे ना पैसा, कसा मूठ ढोसून पडलाय बघतो. आणि सारखं आई आई करू नको, नाही तर फुकणी तर तुझा आउट करून टाक. उठव.
पप्पा पप्पा उठा ना, उठा ना, पाच रुपये द्या ना.
हा बापरे, त्या संगीकडनं घे.
आई बी द्याय ना, द्या ना.
कसा देईन, खिशात तर पाहिजे ना पैसा, प्यायला असतोय.
ए जास्त बडबड करू नको तू.
हा तेवढंच येतंय. काय येतंय तुम्हाला?
हा शांत बस.
गप बस, नाही तर राकच टाकीन तोंडावरती.
हम्म, राग टाका तुझा बाप यायला पाहिजे.
हा माझा बाप गेला वरती, बोलवा वरून खाली.
हम्म.
हे अरे काय घुमेवानी बसलाय, उठव त्या बापाला.
उठा ना पप्पा, द्या ना पाच रुपये
ए उठ, चल तिकडं हो, चल.
द्या ना, उठा ना.
हा थांब, आलाय ना. हम्म. काय रे, काय तुझं?
पाच रुपये द्या ना.
माझ्याकडे पैसे आहे का आता? जा जा.
दोनच रुपये.
हा जा जा, उठ उठ.
अजून अजून द्या ना.
नाही पैसे, जा.
तीनच रुपये दिलेत, अजून दोन रुपये द्या ना.
कुठून देऊ मी पैसे तुला? हम्म दिलेत ना तेवढ्यातच समाधान मान.
अजून दे ना, दे बाबा, अजून दे.
तुझ्या डोक्यातच कळशी घालीन. उठ उठ इथून.
नाही दे, नाही दे,
अहो द्या की त्याला पाच रुपये.
माझ्याकडे होते तेवढे मी दिले, ते तुझं तू बघून घे.
अजून तू दे, दे
जा. मी आता मी बाहेर चाललो, मी आता बाहेर चाललोय.
हम्म जा पिऊन या.
हा. हम्म.
यायला पैसे लिकरू कवाच झाले. पाच रुपये मागवतो तरी देईन.
द्या ना,
नाही दाद्या, असल्यावर दिलं असतं तुला पैसे बाळा.
द्या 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 ना,
देते तुला थोड्या वेळाने.
ए संगे, मी बाहेर जाऊन येतो, जेवण करून ठेव.
दे की
हो या.
आलोच मी.
मम्मी, दे ना पैसे.
उठा बाबा, तुम्ही डोक्याला ताप देऊ नका माझ्या.
अरे,
पप्पा द्या ना पैसे.
तू मागं आला का?
हा.
बरं ऐक, आलाय ना, मम्मी कुठं पैसे ठेवते मला सांग.
हा.
पैसे ना मम्मी कुठं ठेवते?
हा,
किती आहेत पै मम्मीकडे पैसे?
काय माहिती.
तुला नाही का माहिती? जा घरी. पळ.
पोराला बी नाहीत माहिती कुठे ठेवले पैसे. काय करायचं?
ए वामे, लय बोर होईल राव.
हा ना राव.
आईला पैसे पण नाही कुठे तर फिरायला गेलो असतो राव.
आयला भूक पण लागली, दोन तर वाजल्यात.
काय तर केलं पाहिजे राव.
हा ना.
ए नाना साहेब यायलेत तिकडून.
नानाला टाळू टाकूत.
अरे नाना साहेबांकडनं पैसे काढू आपण.
नाना साहेबाकडे तर गावतावणी पैसा आहे, नाना साहेबाकडून पैसे आपण काढू.
काय त्या बेवड्याकडे पैसे असणार रे?
अरे तुला काय माहितीये, मला माहितीये.
मग तुला माहिती आहे तर तुझ्या हिशोबाने करू, काढू पैसा आपण त्यांच्याकडे.
हा चल.
काय रे ओम्या, काय अरे काय रे?
नानासाहेब.
बसा.
का?
बसा निवांत बसा.
कशाला?
बोर होतय आधीच तर बसा.
काय काय काम आहे माझ्याकडे?
काय सांगतो बसा.
बसा नानासाहेब, गरिबांपाशी बसा जरा.
हं, बोल.
हे वामे, तुला माहित नाही नानासाहेब किती पैशात खेळल्यात?
हा का?
मग तुला काय माहिती आहे तवा?
नाना साहेब.
मग काय लईच आज लाडीगुडी लावली, काय नेमकं काय भानगड काय तुझी?
अहो नानासाहेब तुमच्यासाठी स्पेशल आणले काहीतरी.
काय बघा, हे दाखवून ठेव, दाखवून ठेव. काय काय पाहिजे तुम्हाला?
काय नानासाहेब, फिरायला जायचंय, पैसे नाही काय नाही.
बरं चल आपण जाऊन येऊ पहिलं तिथं.
चला.
चल.
आता काय हे देऊ का तुमच्याकडं?
हा नाही, तिकडं गेल्यावर काढ इथं बघल. पण हे कशाला आणलं?
तुमच्यासाठी आणले नानासाहेब, असं काय करताय राव?
माझ्याकडे तुमचं काय काम आहे का?
हा.
काम तर लय मोठे. चला तुम्हाला सांगतो, बसू आपण पहिले, चला.
चल
चला.
नक्की सांगा, तुला
हा.
अहो न बाईचं
बा बाईचं काम आहे का?
नाही नाही
नाही राव.
मग मग
पैसे नाही.
चला तुम्हाला काम आहे तसले दिसलो का?
अरे, हं, बसा
नानासाहेब बसा.
बसा.
बस, काढ लवकर चल.
हा एक मिनिट थांबा.
मी संगी बिंगी यायची हा.
जरा इथं जरा.
नाही, संगी वहिनी घरी आहे.
हं. पाणी आता.
पाणी.
वाडा की अशी.
अरे तू हे दिले पण याला पाणी हे कुठे?
ए वामे, जा रे तिथलं ठेवलेलं चाकणार.
हा तर काय काम होतं रे माझ्याकडे?
अहो नानासाहेब, फिरायला जायचंय, पैसे नाही, भूक पण लय लागली.
बरं थांब थांब, हे मला मारू दे पहिले, मग बघू, मग माझं डोकं चालेल.
नाना हे घ्या पाणी टाकना.
वा वा वा, बस बस बस. अरे ग्लास नाही आणला राव.
अहो बोला.
जाऊ दे अशा, जाऊ दे अशीच मारतो.
हाय की इथं.
बरं बोलव म्या, काय काम होतं रे?
पैसे पाहिजेत नाना, पाचशे रुपये.
पाचशे रुपये.
माझ्याकडं आहे ना आता वीसच आहेत. माझ्या ते संगी नाही का, तिने माझ्या खिशातनं पैसे काढून ठेवले.
हा.
तर आपल्याला काय करावं लागेल?
बोला की.
प्लॅन करू आपण.
कोणचा नाना साहेब प्लॅन?
प्लॅन असा करायचा, मी ते पडकं घर नाही का तिथं जाऊन झोपतो.
हा. बर.
हं?
हम्म.
संगीला तू जाऊन काय बोलायचं, नानासाहेबांना तिथं भूत लागलंय, नानासाहेब तिथं पडल्यात.
काय बोलणार? बर.
हं? मग ती काय होईन, तिचं माझ्यावर लय प्रेम आहे, ती माझ्या प्रेमासाठी ती पैसे द्यायला तयार आहे.
हा. बर.
पण तू तसं पटून सांग, जर पटून सांगितलं नाही की आपण तिघं काळाचा कार्यक्रम झाला.
सांगतो सांग. नाही नाही, तसं कसं होणार, मी सांगतो बरोबर काय सांगायचं.
हं. हां, मग पळत जायचं, तिला सांगायचं नानासाहेब तिथं झोपले तुमचे,
बर.
काय भूत लागले म्हणायचं त्यांना, लगेच ती पळत येईल.
हा.
मग तिथनं पुढं बघ. आलं का लक्षात मी काय म्हणलं?
हा, तसं करू मग.
आता माझे झाले पिऊन, मी आता तिथे जातो
हा. हा.
आणि झोपतो. तू लगेच पळत जायचं, संगीला सांगायचं नानासाहेब पडल्यात म्हणून.
बर.
चल चल लवकर चल, पाणी घे रे प्यायला.
चला.
हे जर मला धर. अरे चल इकडे इकडे तिकडे चल.
ठीक आहे.
ए मला जर मी पडला. ए अरे
नाना साहेब.
नाही बरं ऐका, अरे मला जर नी हं
हा. थांबा थांबा, नीट मला धरू द्या तुम्हाला.
हा ओके, तर आपल्या मी इथे झोपतो.
हा.
तू जा.
तुम्ही पहिले झोपा की.
नाही तू जा, तू जा, सांगू नये मी तिथे चल ओम, मला सोडून ये.
हे धर रे मामे.
तू बी काय कर, लपून बस.
हा. हा.
हो मी इथं झोपतो इथं बघ सगळं, तू लपून बसायचं.
हा. हो.
माझ्या पाठीमागं जा आणि तिकडे बस.
हो. जाऊ का नानासाहेब?